इंग्लिश आणि पन्नास कोटी म्हणल्यानंतर माझा काल रात्रीपासून थरकाप उडलेला. तरी मी जाहीर माफी त्यांची मागतो, दादांची मागतो, फडणवीस साहेबांची मागतो. पूर्वी लोक म्हणजे काका मला वाचवा, आता मला म्हणायची वेळ आली दादा मला वाचवा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी आणि सध्या माझ्यासोबत आहेत माजी आमदार ravindra dhangekar. मागच्या काही दिवसापासून आपण बघतोय की कोथरूडमध्ये गोळीबाराचं प्रकरण झालं आणि त्यानंतर कुख्यात गुंड nilesh ghaiwal हा चर्चेत आला. त्यानंतर तो आता कुठे आहे, काय आहे, त्याने आतापर्यंत काय काय कारनामे केलेले आहेत, हे सगळं मागच्या पंधरा एक दिवसापासून आपण सगळेजण बघतोय. पण या सगळ्या प्रकरणाला थोडा राजकीय संबंध या संपूर्ण प्रकरणाचा जोडला गेलेला आहे. तो ravindra dhangekar यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये थेट chandrakant patilांचं नाव घेतलं, जे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आहेत त्यांचं नाव घेतलं. ते कोथरूडचे आमदार आता आहेत, मागच्या टर्म मागच्या वेळी सुद्धा तेच आमदार होते आणि त्यांचं नाव घेतल्यामुळे या प्रकरणाचं वेटेज अचानक वाढलेलं आहे. याच्यानंतर त्यांनी आणखी एका व्यक्तीचं नाव घेतलं होतं आणि त्यानंतर भाजपमधून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. हे सगळं घडतंय एकीकडे, पण आता असं झालेलं आहे की chandrakant patil यांच्या जवळचा कोणी sameer patil नावाचा व्यक्ती आहे आणि त्या sameer पाटलाचं नाव या ravindra धंगेकरांनी घेतल्यानंतर sameer patil यांनी सुद्धा अगदी तातडीची पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ravindra dhangekar यांच्यावर आरोप केले. आरोप करून ते थांबले नाही, तर त्यांना थेट अब्रूनुकसानीचा दावा त्यांच्यावर केलेला आहे आणि थोडी थोडकी रक्कम नाहीये, तब्बल पन्नास कोटींची ही रक्कम आहे. ravindra dhangekar माझ्यासोबत आहे, त्यांच्याशी बोलूया. पन्नास कोटीची रक्कम आहे.
मी पहिल्यांदा मला नोटीस आल्यानंतर यायच्या अगोदर ज्यावेळेला प्रेसमध्ये sameer पाटलांनी म्हटले की मी धंगेकरांना नोटीस पाठवतो, त्यावेळेला मला पुण्याचे अनेक वकील ज्यांनी वकील क्षेत्रामध्ये चांगलं काम केले त्यातले त्यातले मध्ये पहिला फोन मला आसिम सरोद यांचा आला की धंगेकर तुम्ही पुण्यासाठी लढताय, मी तुमच्याबरोबर आहे. मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. शेवटी पुणेकरांची लढाई ही माझी रवी धंगेकरची नाही. रवी धंगेकरच्या आजूबाजूला गुन्हेगार यायला सात जन्म लागते आणि आला तरी तो काय शेवटी न्यायालय, कोर्ट आहे, पोलीस आहेत, ते त्याचा बदला घेतील. पण nilesh ghaiwal टोळी ज्या पद्धतीनं पासपोर्ट केला, लायसन काढले, ह्या सगळ्या गोष्टीचा ओपोवा करताना ही गुन्हेगारी काय एका दिवसात आली का? ह्याला अनेक वर्ष लागली आणि ह्या अनेक वर्षामध्ये हे गुन्हेगार पोचले कोणी, तर त्याच्यावर सगळा विचार आल्यानंतर आम्ही माहिती घेत होतो की दादांच्या ऑफिसमध्ये sameer patil नावाचा पी ए कोण आहे तेवढं मी विचारलं.
बरोबर.
हा जर sameer patil जर हा सगळ्यात ही ढवळाढवळ करत असेल तर हा sameer patil कोण आहे? मला बी उत्सुकता लागली की sameer patil कोण आहे. त्याची पुण्यामध्ये जर एखाद्या माणसाबरोबर राहून त्यांच्या ऑफिसमध्ये बसून त्यांचा पी ए, तर मी तो sameer patil शोधत होतो.
तर sameer patil शोधत शोधत असताना मला दुसऱ्या दिवशी प्रेसमध्ये कळलं की sameer patil ह्या प्रकरणात आलेले.
आता या प्रकरणाच्या निमित्तानं तुम्ही आणि sameer patil काय एकमेकांच्या समोरासमोर आलेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण दुसरीकडे तुम्ही काही पुरावे सादर करत नाही, एकच फोटो वारंवार दाखवतायत, असा जो सातत्यानं तुमच्यावर आरोप होतोय, तुमच्याकडे खरंच काही पुरावे नाहीयेत की तुमचं काय म्हणणं आहे यावर?
बघा, माझं म्हणणं आहे, एक फोटो आहे का तर तुमच्याकडं मी अनेक फोटो पाठवले, कोरोनाच्या काळातले पाठवले, दादांबरोबर पाठवले, घरात पाठवले, रस्त्यावर पाठवले, कार्यक्रमात पाठवले, किती आणि त्याच्या व्हिडिओ आहेत. मग आता ह्याच्या पुढे मी काय दाखवू शकतो? तुम्हालाही दाखवलं.
बरं, तुमच्या हातात तुमच्या हातात हे दिसतंय मला, हीच ती नोटीस आहे का तुम्हाला आलेली?
बरं, त्याच्यावर केस मला ही नोटीस दिली. आता या नोटीसमध्ये मला शेवटचं कळलं पा पन्नास कोटी द्यायचे, पण बाकी इंग्लिशमधलं मला काहीच कळलं नाही.
बरं, काय काय या नोटीसमध्ये? बरं
मग एवढा विचार नंतर sameer patil जर दादाच्या आजूबाजूला असेल तर मला आता दादांकडेच धाव घ्यावी लागेल की मला ह्यातून वाचवा.
बरं,
आता मी पन्नास कोटी कुठनं देणार? माझं सगळं विकलं तरी देणार नाही. आणि मी बोललो तर बोललो, आता ते माघारी येणार नाही. वस्तुस्थिती.
पण तुम्ही असं उगीचच बोलायचं म्हणून बोललात की तुमच्याकडे काही पुरावे आहेत खरंच?
आता पहिला मौका कोणाला झाला महाराष्ट्रातला, त्याला पदवी मिळाली, राष्ट्रपती पदक आहे, हे राष्ट्रपती पदक आहे.
हे हे ते डॉक्युमेंट आहे.
हे मी दादांना विचारतो की हा राष्ट्रपती पदक माणूस तुमच्याकडे कसा काय? आणि मग ही गुन्हेगारी काही एका दिवसात झाली का? दादा सात आठ वर्ष झाले.
बरोबर, दुसरी टर्म आहे.
आणि दादा हा आणि दादांचं वास्तव्य पुण्यात काय महत्वाचं? दादांना शबनम बँकमध्ये मी पुण्यात बघितलंय, शबनम बँकमध्ये आलेले दादा मी बघितले पुण्यात. आज दादाच्या त्यांना मग लोकांनी लोकप्रतिनिधी दिलं, त्यांना स्वीकारलं पुणेकरांनी, हे बघितलं आपण, मी बघितलं. मग दादाची मॅनेजमेंट बघितली. मग मॅनेजमेंटमध्ये त्यांचे फॉर्म भरायला सगळे पद्मभूषण लोक होते का, त्याचे फोटो लोकांना माहिती आहेत. त्यांची जी मिरवणूक निघाली सगळे पद्मभूषण होते का, डॉक्टर होते का, वकील होते का, कोण होते, त्याची माहिती दादांनी दिली पाहिजे. त्यांनी दादांनी विचारलं हे फोटो त्यांच्यासमोर टाकून टाप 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 टाप, मग दादांनी बोललं पाहिजे. आता दादा का बोलत नाही? तर दादा आमचे प्रमुख आहेत, पक्षाचे प्रमुख आहेत, आणि आपण कोणाला विचारणार? हा, आपण थोडीच इथं आमच्याकडे भजीची गाडी लावतो, त्याला विचारलं पुण्यातले गुन्हेगारी तुम्ही बंद करा, तर त्याला विचारू शकत.
प्रमुखालाच विचार.
मी दादांना विचारलं आणि कार्यकर्ता म्हणून विचारणार नेत्याला काय अधिकार नाही. कुठं असं लिहिलंय का नेत्याला विचारायचं नाही? नेत्यालाच विचारणार ना.
बर
जर हे असेल तर मग तुम्ही बंदोबस्त का करत नाही? केला पाहिजे. तुम्ही गौतमी पाटील सारख्या कलावंताला ए हिला उचला रे, त्यांनी त्यांनी सोशल मीडिया त्यांनी टाकला. मग मी तीच वाट बघतो, या सगळ्या गुन्हेगाराला उचला, घायवाळला उचला, ह्याला उचला, बरोबर उचला नाही म्हटलं तर बसवा तरी म्हणा, काहीतरी म्हणा ना, आम्हाला ऐकू द्या ना. तर तुम्ही घाबरताय का? तुमच्या पापा पाप आहे का तुमच्या मनात? पाप असेल तर तुम्ही उजाडात आणा, नसेल तर आम्हाला खुलासा करा की धंगेकर याच्या पुढं पुण्यातली गुन्हेगारी मोडण्यासाठी मी रस्त्यावर, मी दादांच्या बरोबर दादांची माफी मागून त्यांच्यावर काम करेन.
पण धंगेकर, तुम्ही आता महायुतीचा भाग आहात, शिंदेच्या शिवसेनेचे आहात तुम्ही, पक्षाचा मुद्दा नाहीये, पण थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असू देत किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असू देत, हे दोघेही इनडिरेक्टली तुम्हाला बोललेले आहेत की आम्ही त्यांच्या नेत्यांशी बोलू, आम्ही धंगेकरांशी बोलणार नाही, आम्ही ते त्यांच्या नेत्यांशी बोलू. म्हणजे एकनाथ शिंदेशी स्वतः मुख्यमंत्री बोलणार होते आणि अजित पवारांनी तर तुम्हाला टोमणा मारलाय, ते म्हणाले ते महायुतीत आहे असं त्यांना वाटतच नाही, ते अजूनही स्वतःला काँग्रेसचा समजतात.
दादा माझे नेते आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे नेते, ते काय एका पक्षाचे नाही, मुख्यमंत्री आहेत. मी एकदम छोटा कार्यकर्ता, एकदम छोटा कार्यकर्ता. जर त्यांना काय वाटत असेल की मी त्यांनी मला फोन, मी त्यांना फोन करेन, त्यांनी फक्त माझा फोन उचलला. आणि मी एवढं विचारलं की nilesh ghaiwal प्रकरणामध्ये मी बोललो, जर चूक असेल तर मी जाहीर माफी मागतो त्यांची. त्यांनी एवढं म्हणायचं की nilesh ghaiwal प्रकरणात तुम्ही धंगेकर आम्हाला विचारताय, ही चूक करताय, मी जाहीर माफी त्यांची मागतो, दादांची मागतो, फडणवीस साहेबांची मागतो. आणि जर ही गुन्हेगारी एका दिवसात जर झाली असेल तर त्याचं पाप कोणाच्या पाठीवर घ्यायचं ते बी ठरलं पाहिजे.
शेवटचा प्रश्न, आता या नोटिशीला तुम्ही काय उत्तर देणार आहात, कायदेशीर काय उत्तर आहे तुमचं?
मग कायदेशीर आता माझ्यामध्ये इंग्लिश आणि पन्नास कोटी म्हणल्यानंतर माझा काल रात्रीपासून थरकाप उडलेला आहे. आणि आता मला पूर्वी लोक माझे काका मला वाचवा, आता मला म्हणायची वेळ आली दादा मला वाचवा, ते सगळं मार्गदर्शन तुमच्या माध्यमातून घेणार आहे. त्यांनी दिलं तर ठीक आहे, नाहीतर पुणेकर माझ्या बाजूने पन्नास कोटी भरायचे तर पुणेकर मग माझ्या मागे उभे राहतील, नाहीतर शेवटी पुणेकरांचा आवाज जर पैशाने दाबला गेला तर हा पुणेकरांचा पुणेकर म्हणून मी नाही बोललो तर मला पुणेकर माफ करणार नाही. आणि ज्यांच्यामुळं ही वेळ पुणेकरांवर आली, पुणेकरांचा आवाज दाबायची वेळ आली, त्या भारतीय जनता पार्टीच्या मतदारांची मी माफी मागतो. मी चुकत असेल पण माझ्या पाठी तुम्हाला उभं राहावं लागेल.
तर ही नोटीस घेऊन थेट आता धंगेकर चंद्रकांत पाटलांच्या दारीच जाणार आहे आणि त्यांनाच काय ते विचारणार आहे की याचं उत्तर काय द्यायचं, किंवा जर माझ्याकडनं खरंच sameer patil यांच्या अब्रूचं नुकसान झालं असेल तर ती भरपाई तरी मी कशी करायची, असा थेट सवालच ते chandrakant patil यांना विचारणार आहे. बघा, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता जे राजकारण सुरू आहे ते उत्तरोत्तर अशाच पद्धतीनं आपल्याला रंगताना दिसणार आहे. याचा एंड काय होतो हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं असेल. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.